खूप खूप धन्यवाद. या ग्रामपंचायतींनी बराच पल्ला गाठला, अजून बराचसा पल्ला गाठायचा, काही ध्येय साकारली गेली आहेत या ग्रामपंचायतीची, अजून काही ध्येय डोळ्यासमोर त्यांना खुणावत आहेत आणि त्या वळणावर होत असलेला हा पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभागाचा ग्रामस्वच्छता पुरस्कार. तू थक के ना बैठ, अब उडान बाकी है, असा आशीर्वाद तुम्हाला देण्याची ही वेळ आहे. त्या पंखांना प्रोत्साहनाचं बळ देण्यासाठी गृहनिर्माण इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे साहेब उपस्थित आहेत, त्यांना विनंती.
स्वच्छतेतून समृद्धीकडे अशी ही म्हण आहे. आणि आज पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग आयोजित संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान अंतर्गत राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभाच्या आजच्या या स्वच्छता मंत्री तसेच आपल्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री आदरणीय अब्दुल सत्तार साहेब, आमचे नेते व माजी केंद्रीय मंत्री मांडणी केली असे प्रधान सचिव पाणी पुरवठा स्वच्छ विभाग संजय खंदारेजी, ई रवींद्रन अभियानचे संचालक स्वच्छ भारत मिशनचे, तसेच शेखर रंदलजी अतिरिक्त अभियान संचालक स्वच्छ भारत मिशन, जिल्हाधिकारी दिलीप स्वामीजी, जिल्हा परिषदचे सीईओ विकास मीनाजी व सर्व इतर जिल्हा परिषदचे आलेले सर्व सीईओ तसेच उपस्थित सर्व अधिकारी, पुरस्कार प्राप्त नागरिक, पत्रकार बंधू भगिनी आणि मित्रांनो, ग्रामीण स्वच्छता अभियानाचे जनक संत गाडगे बाबा आणि गावाचा विकास झाला हा राष्ट्राचा विकास होईल अशी श्रद्धा व विचारसरणी असणारे आज इकडे अनेक ग्रामपंचायतीचे सदस्य इकडे उपस्थित आहेत. आज ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये असो, आजार जो पडतो तो स्वच्छता नसली तर आजारपणाचे येतात आणि त्यामुळेच संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान हा 2001 पासून राबविण्यास सुरुवात झाली. सर्व ग्रामपंचायतांना याच्यामध्ये सहभागी करण्याचा प्रयत्न शासनाने केला आणि अतिशय उत्कृष्ट काम या सगळ्या ग्रामपंचायत संस्थांनी करायचा प्रयत्न केला. आपण आता आकडेवारी सांगितली की अगोदर किती होते, आता होते, मी त्याच्या डिटेलमध्ये जाणार नाही, पण आज असे उत्कृष्ट काम करणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांचा इकडे आपण पुरस्कार देऊन त्यांचा मान सन्मान करतोय.
आपल्याला आठवत असेल तर 2014 मध्ये पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान हा सुरू केला आणि स्वच्छ भारत अभियानाच्या माध्यमातून सर्वात एक उदाहरण सांगितलं आंधळ्या माणसाचं, आणि कुठेही गेलं तर आज एक माणसामध्ये ती वृत्ती येते की नाही, आपलं गाव स्वच्छ ठेवलं पाहिजे, आपला भाग स्वच्छ ठेवला पाहिजे. अशा अनेक गोष्टी आपण राबवायचा प्रयत्न केला. आज तसेच अभियानांतर्गत गावाचे ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या प्रचंड मेहनतीने 18 एप्रिल 2018 रोजी महाराष्ट्र हगणदारी मुक्त करायचा, हगणदारी मुक्त आपण जो केला. कारण की आपण बघितलं परदेशात जातात, अनेक फॉरेन कंट्रीमध्ये जातो, कधी कुठे आपल्याला असं मिळत नाही, असं रस्त्यावर कोणी हगणदारी, कारण की तिकडे त्या फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या जातात, त्यांना संडास उपलब्ध केली जाते. त्याच पद्धतीने आपल्याही देशामध्ये माननीय मोदींच्या नेतृत्वाखाली आज प्रत्येकाला संडास बाथरूम देण्याचा संकल्प केला, त्यासाठी पैसाही उपलब्ध करून दिला आणि अशा अनेक ह्या गोष्टी सरकारने करायचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही. सगळ्या इतर ग्रामपंचायतींसाठी आहे, इकडे आज फक्त ज्यांना पुरस्कार मिळाला तेच आहेत, पण मी इतर ग्रामपंचायतींना पण सांगेन की आपण याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. आपलं गाव, आपली ग्रामपंचायत, आपलं शहर हे सगळं आता एक मॉडेल माननीय मंत्र्यांना देण्यात आलं, त्याच्यात सगळी व्यवस्था दाखवली होती, पाण्याची व्यवस्था, सांडपाण्याची व्यवस्था, अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये घेतल्या होत्या. 20 वर्षापूर्वी असंच एकदा सातारा जिल्ह्यात गेलो होतो एका कामाला, थोडंसं नवल वाटलं की 1 रुपया टाकून लोक गावातले, छोट्या गावात गेलो होतो, पहिल्यांदा बघितलं होतं, त्याच्या अगोदर कधी बघितलं. सुरू केला तर स्वच्छ पाणी आपल्या गावातल्या सगळ्यांना प्यायला मिळावं म्हणून 1 रुपयात ते ग्रामपंचायत एक कंटेनर भरून त्या लोकांना, 20 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो मी, 20-25 वर्ष झाले असतील एखादे जास्त. आणि सांगण्याचा उद्देश, रोजगार हमी योजना व 28 जून पासून जी सर्वात महत्वाकांक्षी आणि अतिशय लोकप्रिय झालेली योजना जी म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना, ही आपण सर्वजण ग्रामपंचायत लेवलला ही यशस्वीपणे राबवली, त्याबद्दलही मी आपल्या सर्वांचं आणि ज्या पद्धतीने आपण याच्यामध्ये सगळ्यांनी रिझल्टचा हिस्सा घेतला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि अशाच प्रकारचं आपण या जी योजना आहेत ज्या आपल्या गावामध्ये घराघरापर्यंत कशा पोहोचवता येतील, सरकारने दिलेल्या योजना आपल्या घराघरापर्यंत कशा पोहोचवता येतील या विषयात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. मी आज ज्यांना सगळ्यांना पुरस्कार मिळतोय त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की आपण पुढच्या वर्षीसाठी जोराने आजपासून तयारीला लागून येणाऱ्या वर्षी माझ्या ग्रामपंचायतीला पुरस्कार मिळेल. लोकांनी काय केलं, दुसऱ्या ग्रामपंचायतीने काय केलं, त्याच्यापेक्षा अधिक काहीतरी मी करीन आणि हा पुरस्कार जिंकेन असा आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा, एवढंच या ठिकाणी बोलतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.